हातकणंगलेच्या नव्या आमदारांनी भरला अधिकाऱ्यांना दम, वाहतूक कोंडीमुळे संतप्त. नागरिकांची वाहतूक कोंडीमुळे होणाऱ्या गैरसोयीमुळे आमदार माने चांगले संतप्त झालेले दिसले. लोकांची गैरसोय होता कामा नये अशा सूचना त्यांनी दिल्या. Sangali कोल्हापूर मार्गावर hatknagale बसस्थानक चौकात गेली अनेक महिन्यांपासून कोंडी नित्याचीच बनली आहे. त्यात ऊस हंगाम चालू असल्याने मोठ्या प्रमाणात ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रक आणि ट्रॅक्टरमुळे नागरिकांना रोज वाहतूक कोंडीचा सामना करावा लागतोय. याची माहिती नूतन आमदार अशोकराव माने यांना लागताच त्यांनी थेट हातकणंगलेतील बसस्थानक चौकातील परिसर गाठत पाहणी केली. तसेच अधिकाऱ्यांना तेथून बोलावून कान उघाडणी केली. नागरिकांची वाहतूक कोंडीमुळे होणाऱ्या गैरसोयीमुळे आमदार माने चांगले संतप्त झालेले दिसले. मुख्य हायवेवरील बसस्थानक चौकात होणाऱ्या प्रचंड वाहतूक कोंडीचे तात्काळ नियोजन करा, लोकांची गैरसोय होता कामा नये अशा सूचना त्यांनी दिल्या. सतत होणाऱ्या वाहतूक कोंडीवर मार्ग काढण्यासाठी आमदार अशोकराव माने यांनी आज सकाळी स्वतः जागेवर जाऊन परिस्थितीची पाहणी केली. प्रशासनाला तात्काळ यातून मार्ग काढत वाहतूक नियंत्रकासह मुख्य हायवे समोरील पंचायत समिती ऑफिस ते इचलकरंजी फाटा येथे नेहमी होणारा वाहतूक अडथळा दूर करण्याच्या सूचना दिल्या. पुन्हा या मार्गावर वाहतूक कोंडी दिसल्यास एकाही अधिकाऱ्याला सोडणार नाही असा दम आमदार अशोक माने यांनी दिला. मतदारसंघातील नागरिकांची गैरसोय झाल्यास कुणाचीही गय केली जाणार नाही हे सांगताना चुकीच्या नियोजनाचे अपघातासारखे प्रसंग घडल्यास संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई केली जाईल अशी सक्त ताकीदही दिली. यावेळी प्रशासनासोबत चर्चा करून अतिक्रमण, पार्किंग शिस्त, हायमास्ट, डिव्हायडर तसेच संध्याकाळी वाहतूक सुरळीत करण्यासाठी ट्रॅफिक हवालदार उभा करणे व नागरिकांची हेळसांड थांबवावी अशा सूचना त्यांनी दिल्या.